सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik मध्ये आज उद्धव ठाकरे हे दाखल होणारे काळाराम मंदिरात ते दर्शन देखील घेणार आहे. राज्यातील सत्ता पुन्हा मिळवण्यासाठी तब्बल 28 वर्षांनंतर शिवसेनेच्या ठाकरे गटाचे राज्यस्तरीय अधिवेशन हे Nashik मध्ये संपन्न होणार आहे. या अधिवेशनाची अंतिम तयारी ही अंतिम टप्प्यात आली असून अधिवेशनाच्या निमित्तानं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे Nashik मध्ये दाखल होत आहे. भगूर येथे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मारकाला उद्धव ठाकरे भेट देणारे. अयोध्येतील रामलला प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर सायंकाळी ते पंचवटीतील श्री काळाराम मंदिरात दर्शन घेऊन महापूजा देखील करणार आहे. त्यानंतर ठाकरे यांच्या हस्ते गोदा आरतीचा कार्यक्रम देखील यावेळी आयोजित केला गेला आहे. अधिवेशनाच्या पूर्वतयारीसाठी खासदार संजय राऊत हे शनिवारपासूनच Nashik आत तळ ठोकून आहेत. तर ठाकरे गटाचे नेते सुभाष देसाई, खासदार विनायक राऊत, खासदार अरविंद सावंत हे देखील रविवारपासून Nashik मध्येच पाहायला मिळत आहे. आज उद्धव ठाकरे यांचं Nashik मध्ये आगमन होईल. त्यानंतर ते भगूर येथील स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मारकाला भेट देतील. त्यानंतर त्यांना अभिवादन करून त्यानंतर सायंकाळी 6 वाजता ठाकरे पंचवटीतील श्री काळारामांचं दर्शन घेतील. या ठिकाणी त्यांच्या हस्ते महापूजा देखील केली जाणार आहे. त्यानंतर सायंकाळी 7 वाजता अयोध्येतील शरयू नदीच्या धर्तीवर Nashik मध्ये ठाकरे यांच्या हस्ते गोदा आरती देखील केली जाणार आहे. यानंतर 23 जानेवारी अर्थात मंगळवारी सकाळी 10 वाजता सातपूर येथील हॉटेल डेमोक्रसी येथे ठाकरे गटाचे राज्यस्तरीय महाअधिवेशन आहे. दुपारी 1:30 वाजेपर्यंत हे अधिवेशन सुरू असणार आहे. या अधिवेशनात ठाकरे गटाचे सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी तसेच राज्यभरातून सुमारे 1700 प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. आगामी लोकसभा, विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या अधिवेशनात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जाणार असल्याची माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. Jagar Jansthanसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.